चालल्यात लग्न हाय सहाच, आता पडाय पाच वाजल्या आणि लग्नाला चालल्यात. लग्न कुठे माहितीये का?
आता इतरत इतरत जातो की.
बारामतीतच आहे या.
जयश्री गार्डन.
जयश्री नाही मम्मी, जयश्री.
ध्यानात आलं का?
जयश्री गार्डन विचारल्यावर कुणी सांगन बापू, विचारा.
मम्मी जयश्री नाही, जयश्री.
कुठं आलं सांग बरं तू.
अव विचारल्यावर सांगते तुम्ही एम I D सीत जा आणि तिथनं जात असच बारामती रस्त्याने सरळ खाली.
बापू प्रश्न विचाराय त्यांना माहित असेल.
बघ की तर बापू सारी बारामतीने हिंडून आल्या तर मला विचारतात कुठं आहे नेमकं. लग्न सहाच या, लग्न लावलं की येतात घरी.
बापू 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 सत्तर बारामती.
काय टा जेवून या आपण
हा.
जेवायचं मला फुकाट खाली.
आजे आजे
येताना वडापाव या घेऊन.
आणि पाणीपुरी पण.
गेली आणि हो की कुत्री सुद्धा आल्या ती घालवायला.
मम्मी मम्मी मला एक सुद्धा भोवरा नाही ना ग.
हम्म हम्म हा नाही अरे काय मुका घेतो का काय?
आणि दोन दोन भोवरा येतो.
हो द्या ही निंदा नाला सोडली हो का?
मम्मी मम्मी अन्याला दोन दोन भोवरा येतो.
एक इकडून एक इकडून आणि एक इकडून आगावच उड्या हाणते नुसती येड्या. हम्म
अन्याला दोन दोन भोवरा येतो.
मग आता काय करायचं? हा अग गप की गप, मी मारी ना तुला, गप नको मला पांजा फिंजा तुझा काय,
ते तुला भोवराच नाही.
मावशव मावशव ह्या चार
गप बस.
चल.
कुत्र्यांना ना बोर येतो दोन दोन.
हम्म कुत्र्यांना पण आहेत का बघा.
हो किती होता? हो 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 किती कुठं कुठं गेला?
हे दात पीत लागन चू, दात लागन
हो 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 मम्मी.
मम्मी मला एक भाऊ आहे का ग?
नाही का. चला मला लय काम आहे हा.
मला भाऊ आहे का?
झाडलोट करायची, शान काढायचं, गुरांना खाया पाणी करायचंय. टायमिंग झालाय. गेलो होतो तिकडं खुरपायला, हो काही खुरपलं चकाचक वाटायला लागलं का नाही.
मम्मी
खालपर्यंत नेलं, आता तीनच सऱ्या राहिल्या त्या. मगाचा व्हिडिओ बघितला तुम्ही, खुरपत होतो मी, काढत होती व्हिडिओ ना, त्या खुरपत होत्या. <laughs> परत मी लागली खुरपायला, व्हिडिओ काढायला कोण नव्हतं. हाका मारून मारून दमून गेली, पोरं काय येईना. तर आता हो का चंद्र सूर्य तिकडं मावळायला लागलाय. आता बाकीची कामं उरकावं लागते नी, लय काम आहे.
बघ केसाला
अरे त्या कुत्र्यांच्या नका वाट जाव र, बांधणं खेळू नका अण्णा. हो कुशी अयो कसं चाललंय हो का सूर्य त्या ह्याच्यातनं. चला हो का अशी धिंगाणा हो का त्याच्यात ही कुत्री, चार पोरं आणि ही चार कुत्री. नकोच केलंय ग, दमवून सोडलंय. आणि सकाळ धरून दोन वेळा झाडून काढलंय हो का.
समजते होय तू?
तरी
नाही नाही आम्हाला नाही, फक्त तुला, चिवीला आणि
आमच्या थोका इथं बोरीचं झाड पण आहे.
आणि
आज ह्याला ह्यात काय बोरं नाहीत आले. चला कामाचं बघितलं पाहिजे, लय टायमिंग झालाय आता, उरकलं पाहिजे आपल्याला.
काय आजी ते तर काय नाही आली लग्नावर अजून.
येतील की लग्न लागलं की कवा लग्न सातच होतं. आता फार निघाले असते माझा
होय, इतका उशिरा काय केला असतो?
लग्न असतं मुहूर्तावर असतं लग्न, ज्या त्याच्या मुहूर्ताचं हे असतं.
हम्म.
संध्याकाळ कवा कोणाचं कधी कधी साडेबाराचं, दीडचं, पावणे एकचं.
असं असतं अडीच वाजताच, ज्याच्या त्याच्या हिशोबावर असतं ते. आता संध्याकाळचं धरलं का तर दोन्ही पण जवळचीच आहे, नवऱ्याचं नवरदेव पण बारामतीतला, जर नवरी बारामतीतली, त्यामुळे संध्याकाळचं पाहुणे येणारी जाणारी लांबची ती लग्न लागलं की गे जाते ती कावाच. असं असतं. तुम्ही म्हणता कुणाचं लग्न काय निमी अर्धीच माहिती, तर तुम्हाला कविता दादा माहीत असेल, तुम्ही बघत असाल बरेच जण. त्यां म्हणजे आमच्या मावशीच्या भावाचं आणि आमच्या आत्या आहे ना, म्हणताना आत्याचं काय नातं, तर आत्याच्या आमच्या आमच्या आत्याच्या सख्या मावस भावाच्या पोराचं, म्हणजे असं सगळं नातं आहे. असं सगळं एकाच ह्याच्यात आहे. आत्याचा मावस भाऊ आणि कविता मावशीचं वडील. त्यामुळे लय असं हे तुम्हाला लवकर समजणार नाही. त्याच्यामुळे आत्या लग्नाला गेल्यात, सगळी गेल्यात. ल उशिराचं लग्न आहे त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही, तर लग्न असं हिरवळचं असतं तर आम्ही गेलो असतो सगळीच. लग्न किती इथं जवळच आहे, अर्धा तास जायला ना अर्धा तास यायला लागतं. जयश्री गार्डनला लग्न होतं, गार्डन मस्त आहे आणि संध्याकाळचं लग्न पण तिथं भारी वाटतं. छान असं गार्डन आहे ना तिथलं बारामतीतलं, Chirag garden, Jayashree garden famous आहे ती. चालली भाजी करायची. मगाच्या धरणं बघताय तुम्ही, आत्या बापू लग्नाला गेलेली ही ती. आता त्यांचा यायचा टायमिंग झाला. माझा पण स्वयंपाक चालू आहे, धारी काढली आणि चला म्हणलं आता स्वयंपाक करावा. थोडा स्वयंपाक करायचा आहे. ही पण गेल्यात इंदापूरला, ती काय अजून आलं नाही तर केव्हा येतात काय माहित नाही, येतेलच आता. झालाय टायमिंग आता, सगळी जिकडली तिकडे गेली असते ना इंदापूर मधले आता, काय ती काय माहिती अजून. <laughs> होय अण्णा.
हम्म.
त्याच्यामुळे पप्पा आमचं लाईव्ह होतं मगाशी, मग आता काय माहिती, आता काय बघितलंच नाही. छान अशी भाजी चालली, गावरान पद्धतीची एकदम साधे भाजी आहे, छान अशी मस्तपैकी. तुम्ही म्हणता ही कसली भाजी तुमची, एकदम साधी, बाजरीचं पीठ, कांदा, कोथिंबीर, मसाला आणि मीठ एवढेच आयटम टाकायचं फक्त, आणि मस्त फोडणी देऊन करायचं. एकदा करून बघा आणि खा बाजरीच्या भाकरी संग, कसं लागतंय सांगा. आता मी करते, दिसतंय का अण्णा त्यांना इतक्या लांबनं?
हम्म.
ना आता ह्यात टाकली कांदा आणि कोथिंबीर फक्त. आता हे भाजलंय, आता टाकायचं बाजरीचं पीठ. आता हे मी
काय कांदवणी करायचंय का?
मस्तपैकी पीठ चाळून घेतलंय. आता हे पीठ वतलं. आता पीठ पण नंतर चांगलं भाजून घ्यायचं, नंतर मसाला टाकायचा लाल तिखट. साध्या पद्धतीचं एकदम छान आणि मस्त लागतं खायला. मीठ टाकते तुमच्या ह्याने, तुमच्या चवीनुसार टाकायचं असतं मीठ.
जास्तच पडलं वाईच, पण असू दे, आज काय आजी नाही जेवायला. आमच्या आत्याला मला लय आणि भाजी लागते. मग मला तर आम्ही ना ते मीठ नसलं तरी खातो. माझं पहिल्याच प्रश्न म्हणजे मी आमच्या इथं लय मला खवळायचे, भाजीला मीठ नसलं तरी तसंच खाती म्हणायचे. मी म्हणायचे असू दे आई. मला खरं सांगू का, आळणीच कळत नव्हतं म्हणून मी तसंच खायची. ती तसं सवयीच लागली आळणी खायची, त्यामुळे थोडं जरी खरट असलं तरी जमत नाही. असू द्या सगळ्यांना. हो का, ही अशी भाजी आहे. शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट. छान अशी, आणि तुम्ही एकदा करून बघा, काय अवघड नाही, एकदम सोपी आहे आणि एकदम भारी. चारच आयटम, कांदा, कोथिंबीर, मीठ आणि ही मसाला आणि बाजरीचं पीठ, पाच आयटम एवढं टाका आणि मस्त असं छान पाणी वाटायचं की सगळं भाजतंय ना, मसाला पीठ, आणि आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच करायचं.
आणि पाणी
आणि
बापूंनी एक मगाशी दुपारी केलं ना बटाटा,
आणि बापूंनी बटाटे केले, बापूंनी खाल्लं तपलं ती, त्यांनी तपल्याला खाया केलं तर तपलं त्यांनी खाल्लं आणि गेलं लग्नाला.
बापूंला खाय त्यांनी. बापूंना हो का, बापूंना भजी ती आवडतात पण बेसन आवडत नाही.
तपलं ते करून खात्यात, आपलं बेसन पीठ घर.
बाप सगळं बापूंना असल्या आपण जे खातो ना, जे चांगले लागते ते भाजी आवडत नाही, पण जे आपण खात नाही ना बापू ते खाते.
हम्म.
जसं की आपल्याला का आपल्याला कार आपल्याला कारला आवडत नाही ना, बापू नुसतं कारलंच खाते तो.
बापूंना मेथीची भाजी नाही आवडत. हम्म. कारलं छान लागतं फक्त, पण ती का नाही पातळ चकल्या करायच्या आणि तेल मीठ फक्त तेलात आणि मिठातच ही टाका टाकायचं आणि एकदम कडक तव्यात भाजायचं, लय छान लागतं, कडू लागत नाही काय नाही.
बर,
आपण करतो तसं आता.
बाय सगळ्यांना.
हा बाय.